पावसाळी हंगामात माथेरानच्या निसर्गाचे आकर्षण पर्यटकांना का? सह्याद्री पर्वतरांगाच्या मध्यावरील जंगल रान म्हणजेच माथेरान. रायगड जिल्ह्यातील पुणे मुंबई हाकेच्या अंतरावर असणारे पर्यटन स्थळ प्रदूषण विरहित माथेरान. वर्षअखेर नऊ ते दहा लाख पर्यटक माथेरानला सहलीचा आनंद घेण्यासाठी येत असून महाराष्ट्र व जगभरात अनेक पर्यटन स्थळे असली तरी चौफेर वार्ताचे महाराष्ट्र राज्याचे मुख्य संपादक श्री जितेंद्र पाटील तसेच सौ कल्याणी भांगरे महाराष्ट्र मुख्य संपादिका आणि संपादिका प्रतीक्षा झगडे आपल्या पत्रकार सहकाऱ्यांसोबत पर्यटन स्थळ माथेरानला भेट दिली असता संतधार पाऊसदात धुके व साक्षात निसर्गाचे दर्शन घडविणारे देखावे, गर्द झाडी व थंड हवा पावसाळ्यातील पर्यटकांचे आकर्षण ठरणारा शार्लेट तलाव लगत असणारा धबधबा पर्यटकांची पाऊले स्वतःकडे वळवताना दिसत असून माथेरान येथे चारचाकी वाहनांना बंदी असल्याने येथील ऐतदार घोडेस्वारी, हात रिक्षा व माथेरानची राणी म्हणजेच मिनी ट्रेन आणि नुकतीच सुरू झालेली ई रिक्षा या वाहतुकीच्या सुविधा माथेरानमध्ये सहज उपलब्ध असल्याने मुबलक दरात हॉटेल व्यवसाय माथेरानला उपलब्ध आहे. जगभरातून व मुंबई, पुणे, गुजरात येथील पर्यटक माथेरानला विशेषतः घोडेस्वारीसाठी येत असतात आणि याच माथेरानच्या मातीतून उदयास आलेले घोडेस्वार जॉकी जगभरात माथेरानची घोडेस्वारीचे नाव नावलौकिक करीत आहेत. चौफेर वार्ताच्या पत्रकारांनी माथेरानच्या व्यावसायिक व पर्यटकांबरोबर हितगुज केला असता संवाद, चर्चा, प्रतिक्रिया आणि म्हणूनच माथेरानचे आकर्षक जगभरातील पर्यटकांना आहे. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
नमस्कार दादा, चौफेर वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. दादा, काय सांगाल, शनिवार रविवार अ, माथेरानमध्ये पर्यटकांची कशा प्रकारे गर्दी असते आणि आपल्याकडे काय म्हणजे पर्यटकांना इथे बघण्यासारखं काय असते आणि काय ठिकाण आहे?
पर्यटकांना माथेरानला भुरळ घरणाला शार्लोट लेक आहे, तिथे पिसरनाथाचं मंदिर आहे, धबधबे आहेत, त्यानंतर एको पॉईंट आहे, लुईजा पॉईंट आहे, पॅनोरामा पॉईंट आहे, असे नामांकित पॉईंट आहेत की माथेरानला पर्यटक येतात आणि तिथं आवर्जून भेट देतात. त्याचप्रमाणे माथेरानला पर्यटकांच्या सेवेसाठी मेन माथेरानचं केंद्रबिंदू मानलेला घोडा आहे. ह्या घोड्यावरती पर्यटक नेहमी येत असतात आणि घोड्यावर बसून पर्यटक आपली पूर्ण रपेट राईड करून आपलं पर्यटन पूर्ण आम्ही त्यांना फिरवत असतो. माथेरान घोड्याच्या माध्यमातून आम्ही त्यांना घोडा आहे, हँड रिक्षा आहे, त्याच्या माध्यमातून आम्ही पूर्ण पर्यटकांना घोड्यावरती पॉईंट्स वगैरे फिरवत असतो. आणि मेन म्हणजे माथेरानचा घोडा हा केंद्रबिंदू आहे आणि ह्याच्यावरतीच आमची पण उपजीविका चालते. आमचं जे कुटुंब आहे ते घोड्यावरतीच चालतं आणि गेले तीन दशक आम्ही आमचा हाच पर्याय, हाच व्यवसाय आहे की घोड्यावरतीच आमचं सर्व अवलंबून आहे.
सर, किती घोडे आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे चार घोडे आहेत.
चार घोडे. आणि टोटल माथेरानमध्ये तुमच्या संघटनेचं नाव काय?
माथेरानमध्ये चारशे साठ घोडे आहेत. संघटनेचं स्थानिक अश्वपाल संघटना, ही संघटना माथेरानचीच आहे. आणि इथे माथेरानच्या मातीमधून तुम्हाला सांगतो की भरपूर जॉकी तयार झालेले आहेत, जे आता सगळे बाहेर गावी गेलेले आहेत, ते सगळे इथूनच घडलेले आहेत. माथेरानमध्येच घडून माथेरानमध्येच घोडे चालवून ते आज आमच्या माथेरानचं नाव सर्वत्र रोशन करत आहेत. बँगलोरमध्ये असतील, दुबईमध्ये आहेत, परत आता पुण्या मुंबईमध्ये रेस चालू आहेत. अशा सगळ्या ठिकाणी आमच्या माथेरानचे जे घोडेवाले आहेत मुलं, तीच तिकडे जॉकी म्हणून काम करत आहेत आणि आमच्या माथेरानचं नाव पुढे आणत आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि सर, आपण आमची आपल्या चॅनलचं नाव लाईव्ह चौफेरनी आमची दखल घेतली, इथं आल्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो.
नमस्कार, चौफेर वार्ता न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अ, ताई, आपण कुठून आलात?
मी भांडूपवरून आले, मुंबई भांडूपवरून आले.
मुंबई भांडूपमधून. तर म- मॅडम, आपण महाराष्ट्र मुंबईमधून, तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा अशी अनेक पर्यटक स्थळं आहेत, परंतु तुम्हाला माथेरानलाच यावं असं का वाटलं?
हं. मुंबईच्या धकाधकीच्या जीवनातून एक शनिवार रविवार दोनच दिवस मिळतात की या दोन दिवसात कुठेतरी आपण मन शांत, एक डोकं शांत करण्यासाठी एक जवळचं ठिकाण म्हणून माथेरान हे खूप चांगलं ठिकाण आहे. आणि मेन म्हणजे मुंबईच्या जंग मुंबईत जंगल आहे पण ते बिल्डिंगचं, आणि इथे जे जंगल आहे ते झाडांचं आहे, मग ते निसर्गाचं आहे आणि ते शांतता मिळते आपल्याला.
निसर्गाचा आहे.
म्हणून मग आम्ही, माझी ही तिसरी वेळ आहे इथे येण्याची आणि मला हे खूप ठिकाण आवडतं. आणि फक्त आज म्हणजे मला पावसात बघायचं होतं तर मी अनुभव घेतलाय. खूप सुंदर पाऊस पडतो, थंड वाटतंय. फक्त एकच आहे की ट्राफिक खूप आहे आणि ती आहे म्हणजे हे चांगलं ठिकाण आहे म्हणून आहे. फक्त लोकांशी एवढंच विनंती करेन मी की हे प्लास्टिकचा कचरा वगैरे जे टाकून हा निसर्ग खराब करतायत ते करू नका बस. बाकी खूप सुंदर आहे ठिकाण.
धन्यवाद सर. म- आपण अ, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर तुमच्या आवडतं पर्यटक स्थळ कोणतं?
माथेरानच आहे, कारण का मुंबईपासून एक दोन तासाचं अंतर. शनिवार रविवार, मला पण शनिवार रविवारच सुट्टी असते आणि म्हणून मग माथेरानच फर्स्ट चॉईस देतो मी. नंतर मग कुठे महाबळेश्वर नाही तर सातारा हे नंतरचे ठिकाण, जेव्हा चार पाच दिवस सुट्टी असेल तेव्हा.
धन्यवाद सर.